माझे मित्र आणि सहकारी आदरणीय चेनू भाऊ आपल्या सगळ्यांच्या लाडक्या उमेदवार आदरणीय रक्षाताई संसदेतील माझे सहकारी आदरणीय प्रतापराव आपण डॉ डौ... आमदार डॉक्टर संजय कुठे आमदार चंद्रकांत पाटील आमदार आकाश पुणकर आमदार वसंत खंडेलवाल आमदार संजय गायकवाड आमदार संजय सावकारे श्री जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन देशमुख माननीय विजयराव शिंदे द्रुपदराव सावळे डॉक्टर राजेंद्र फडके नंदू महाजन अशोक कांडलकर शिवाभाऊ तायडे डॉक्टर राजेंद्र गोडे संतोषजी डेवरे राजू सावळे भाऊसाहेब सरदार सौ अर्चना शुक्ला आणि उपस्थित सर्व मान्यवर मंडळी बंधूंना आणि भगिनींनो ही सभा आठवून मला जळगावमध्ये जायचं आहे आणि दहा वाजताच्या आत सभा समाप्त होते म्हणून जास्त वेळ काही नाही आहे मी आपल्या सगळ्यांनाही विनंती करायला आलो आहे की आपल्या देशाच्या हिताकरता आपल्या सगळ्यांच्या हिताकरता पुन्हा एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एन डी एला निवडून द्या आणि त्याकरता आपल्या मतदारसंघातून आपण सगळ्यांनी रक्षाताईंना विजयी करावं म्हणून मी विनंती करण्याकरता आपल्याकडे आलो आहे मी आपल्याला एवढंच सांगतो की एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं साठ वर्ष काँग्रेस पक्षाला राज्य करण्याची संधी मिळाली पंडित जवाहरलाल नेहरू होते तेव्हा बैलजोडी होती आपण बैलजोडीवर ठप्पा मारला मग इंदिरा गांधी आल्या गाय बछडा होता बछड्यावर आपण शेख ठप्पे मारले मग पंजा आला पंजावर ठप्पे मारले इंदिरा गांधीनंतर राजीव गांधी आले राजीव गांधीनंतर सोनिया गांधी आले सोनिया गांधीनंतर राहुल गांधी आता आले आहेत आणि सगळ्यांनी आपल्याला सांगितलं की आम्ही गरीबी हटावू गरीबी हटली का वीस कल कलमी पाच कलमी कार्यक्रमाची घोषणा झाली पण गरीबी नाही हटली हा एक गोष्ट खरी जी आहे जी ते जे आहे जे झालं आहे पण मान्य <coughs> केलं पाहिजे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची चेले चपाट्यांची आणि चमच्यांची मात्र गरिबी जरूर हटली ना जात पण ना बात पार सोनियाजी की बात पर खाओ खिचो आपल्या जितना लूटना है उतना लुटो एक पाव डटाओ गरीबी हटाओ हो म्हणून साठ वर्ष काँग्रेसचे आणि दहा वर्ष मोदींच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारचे याची तुलना करा या दहा वर्षामध्ये काय झालं तुमच्या भागामध्ये किती रस्ते होते किती झाले किती पूल होते किती झाले आपणच विचार करा की या मतदारसंघामध्ये तीन पटीनी चार पटीनी राष्ट्रीय महामार्ग वाढला या मतदारसंघामध्ये जेवढ्या मागण्या घेऊन रक्षातही माझ्याकडे आल्या चेनुभाऊ आले आपले सगळे आमदार आले मी त्यांच्या सगळ्या मागण्या मंजूर केल्या आता पुढे आमचं राज्य आलं तर हे माझ्याकडे मागण्या मान मागण्याकरता येऊ शकत नाही कारण यांच्या मागायलाच काही राहिलं नाही दोन गोष्टी राहिल्या होत्या की नांदुरापासून जळगाव जामोदचा पूल आत्ता चेनुभव ज्याचा उल्लेख केला तो पण ॲन्युअल प्लॅनमध्ये मंजूर झालेला आहे आणि निवडणुकीच्या नंतर त्याच्याही कामाची सुरुवात होईल बायपास पण मंजूर झालेला बुलढाणा ते चिखली आणि मलकापूर हा जो रस्ता आहे तो मी मंजूर करून ठेवला बाराशे कोटी रुपये तयार आहे फक्त मला महाराष्ट्र सरकारचं एन ओ सी आणून द्या मी लगेच काम करायला सुरुवात करतो फोर लेन सिमेंट कॉन्क्रीट रोड मजबूत पन्नास वर्ष गड्डा पडणार नाही असा बांधून देतो हे आपल्याला विश्वास देतो एवढंच झालं नाही आज आपल्या विदर्भामध्ये शेतकऱ्यांनी दहा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये कोणते जिल्हे होते बुलढाणा जिल्हा होता अकोला जिल्हा होता यवतमाळ जिल्हा होता अमरावती जिल्हा होता वर्धा जिल्हा होता या भागात शेतकऱ्यांनी आत्महत्या का केल्या त्यांच्या मानेला खास सुटली होती म्हणून कोणी शेतकऱ्यांनी आपल्या गळ्यामध्ये फास नाही अडकवला याचं कारण गेल्या अनेक वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने जे चुकीची धोरणं राबवली त्याचा हा परिणाम होता कापूस स्वस्त कापड महाग गहू स्वस्त ब्रेड बिस्किट महाग संत्रा स्वस्त ज्यूस महाग टमाटर स्वस्त श्वास महाग आणि आज सगळ्या प्रकारामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आणि नाईलजानी शेतकरी आत्महत्या करायला लागला आणि म्हणून आमच्या सरकारमध्ये मला आनंद आहे जेव्हा बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री झाले त्यांनी दोन चांगल्या गोष्टी केल्या आणि दोन्ही गोष्टीशी माझा संबंध होता आम्हाला अतिशय अभिमान आहे पहिली गोष्ट अटल बिहारी वाजपेयींनी मला दिल्लीला बोलावलं त्यावेळी मी महाराष्ट्रात होतो मुंबई पुन्हा एक्सप्रेस हायवे मुंबईमध्ये पंचावन्न उड्डाणपूल वरळी बांद्रा सिलिंग प्रोजेक्ट यासारखे प्रोजेक्ट करण्याची संधी मला मिळाली अटलजींनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं नितीन हे कामं तू पुष्कळ केले पण आता हिंदुस्तानमधली गरीब जनता गावात राहते शेतकरी शेतमजूर आदिवासियांचं कल्याण झालं पाहिजे आणि याकरता तू योजना तयार कर माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नियुक्त झाली रिझर्व्ह बँकचे डेप्युटी गव्हर्नर नाबार्डचे अध्यक्ष त्यामध्ये होते तीन चार महिने मी त्या कमिटीने अभ्यास केला मी वाजपेयी साहेबांना रिपोर्ट पोचवून दिला आणि पंधरा दिवसानंतर लाल किल्ल्यावर देशाचे त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांनी योजनेचं घोषणा केली त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आज तुमच्या इथल्या अनेक गावामध्ये रस्ते बनले ते या योजनेमुळे या देशाच्या इतिहासामध्ये साडेसहा लाख गावापैकी साडेचार लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्तानच्या इतिहासात कोण्या नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे हे मी अभिमानाने सांगतो का बरं काँग्रेसच्या काळात हे रस्ते झाले नाही का त्यावेळी रस्ते खराब नव्हते पंडित जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी राहुल राजीव गांधी सोनिया गांधी साठ वर्ष सत्तेत होते का नाही गावाचे रस्ते झाले आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अटल बिहारी वाजपेयींनी केली आणि ती गोष्ट म्हणजे आमच्या सगळ्यांच्या मागणीवर त्यांनी पॉझिटिवली समर्थन करून राम नाईक साहेबांना मला ब्राझीलमध्ये पाठवलं मी ब्राझीलमध्ये गेलो त्या ठिकाणी उसाच्या रसापासून इथेनॉल तयार झालं पेट्रोलमध्ये सव्वीस टक्के इथेनॉल टाकलं आणि त्या देशातला शेतकरी अन्नदातानाही ऊर्जादाता झाला इंधनदाता झाला ते बघितल्यावर मी ते सगळे फोटो काढले आम्ही आल्यावर वाजपेयी साहेबांना रिपोर्ट केला आणि या देशाच्या इतिहासात शेतकऱ्याच्या हिताकरता पहिला निर्णय झाला की पेट्रोलमध्ये दहा टक्के इथेनॉल ॲड करण्याचा निर्णय झाला आणि त्यानंतर मोदींचं सरकार आलं आणि आमच्या सरकारने वीस टक्के इथेनॉल टाकण्याचा निर्णय केला आणि आता याच्या पलीकडे जाऊन मी स्वतः ट्रान्सपोर्ट मंत्री आहे माझ्याकडे टोयाटोची इनोवा गाडी आहे नागपूरला आहे दिल्लीला आहे शेतकऱ्यांनी तयार केलेल्या शंभर टक्के इथेनॉलवर चालते साठ टक्के वीज तयार करते आणि चाळीस टक्के इथेनॉलवर चालते पेट्रोलच्या तुलनेत जर एव्हरेजचा विचार केला तर पेट्रोलचा भाव फक्त पंचवीस रुपये लिटर पडतो जे लोक महागाईवर ओरडतात पेट्रोल डिझेलची महागाई वाढली मी तुम्हाला सांगतो पुढल्या तीन चार वर्षाच्या आत तुमच्या गाड्या इथेनॉलवर चालतील तुमच्या मोटरसायकल स्कूटर ऑटो रिक्षा या इथेनॉलवर चालतील आणि तुम्हाला एकशे वीस रुपयाच्या पेट्रोलच्या ऐवजी तीस ते चाळीस रुपये लिटरचा ॲव्हरेज पेट्रोलचा तुलनेत इथेनॉलचा मिळेल आणि महागे कमी होईल शेतकरी संतुष्ट होईल तरुण माणसाच्या हाताला काम मिळेल आणि शेतकरी केवळ अन्नदाता नाही ऊर्जादाता बनेल केवळ एवढ्यावर सरकार थांबलं नाही तर आमच्या सरकारने मक्यापासून इथेनॉल सुरू करायची परवानगी दिली आत्ता मला वसंत खंडेलवालजीचा भाचा भेटला मी म्हटलं काय काम करतो तो म्हणे मक्याचं ट्रेडिंग करतो किती मने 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 भाव किती आहे म्हणे बावीसशे रुपये साहेब म्हणे तुम्ही इथेनॉल सुरू केलं म्हणून बावीसशे रुपये भाव मिळाला नाही तर बाराशे तेराशे रुपयात मका विकावा लागायचा मी परवा पाटण्याला बिहारमध्ये गेलो बेगुसुरायमध्ये गिरिराज सिंगच्या प्रचारामध्ये त्या गावामध्ये इथेनॉलची फॅक्टरी उघडली आणि मक्यापासून इथेनॉल तयार झालं तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं साहेब मुझे पैर छोड कर आशीर्वाद देणार आहे मतलब पैर मत पडो बोले साहेब आपने हमारा कल्याण कर दिया हमारे मके बावीस सो रुपये भाव मिल रहा पहिले बारा सो रुपये कोई लेता नाही था तांदूळापासून आपण इथेनॉल सुरू केलं बांबू पासून इथेनॉल तयार केलं मळी पासून इथेनॉल तयार केलं बी एव मोलायसेस सी मोलायसेस आणि आता उसाच्या रसापासून इथेनॉल तयार होता सोळा लाख कोटी रुपयाचा आपण इम्पोर्ट करतो पेट्रोल डिझेल आणि गॅस करता मला विश्वास आहे पाच वर्षामध्ये हे इम्पोर्ट आपल्याला समाप्त करायचं आहे आणि हे सोळा लाख रुपये कोटी रुपये कोणाच्या घरात न्यायचे हे सोळा लाख कोटी रुपये बुलढाणा मलकापूर हिंदुस्तान मधल्या प्रत्येक खेड्यात राहणाऱ्या शेतकऱ्याच्या घरात पोचवायच्या आहे इम्पोर्ट वाचवायचा आहे प्रदूषण कमी करायचं आहे शेतकरी समृद्ध करायचा आहे आणि एवढंच नाही तर या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगतो की या भागातल्या तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आहे गाव समृद्ध संपन्न करायची आहे स्मार्ट शहर नाही तर स्मार्ट विलेज तयार झाली पाहिजे मी तर स्मार्ट विलेज वर कामही सुरू केलं मी ना विदर्भामध्ये सगळे साखर कारखान्यांनी दिवाळं पिटलं प्रतापरावांनी पण प्रयत्न केला मोठं कठीण आहे मी म्हणतो मागच्या जन्मी पाप केलं तो एक तर साखर कारखाना टाकते त्याचा पेपर सुरू करते खडकावर डोकं मारलं दरवर्षी तीस कोटी रुपयाचं नुकसान आहे बारा वर्ष झाले मी साखर कारखाने चालवतो ह्या वर्षी पहिल्यांदी स्थिती बरी आहे कशा करता की विदर्भातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नाही पाहिजे विदर्भ समृद्ध संपन्न झाला पाहिजे आणि आज तुमच्या गाड्यांमध्ये मलकापूर बुलढाणा खामगाव वंद्रा भंडारा चंद्रपूर गडचिरोली अमरावती अकोला या सगळ्यांच्या पेट्रोल गाड्या आणि स्कूटरवर तुम्ही जे पेट्रोल विकत घेता त्या सगळ्यांच्या पेट्रोलमध्ये आम्ही तयार केलेलं वीस टक्के इथेनॉल आहे आणि आता तो दिवस दूर नाही आहे की इंडियन ऑइल आता तीनशे पेट्रोल पे इथेनॉलचे पंप उघडणार आहे हिरो होंडा त्याच्यानंतर बजाज टी व्ही एस यांच्या सगळ्या गाड्या मीच लाँच करतो इथेनॉलवर चालणाऱ्या इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या सी एन जीवर चालणाऱ्या बगासपासून राय स्ट्रॉ म्हणजे तनसापासून गवांड्यापासून पराठ्यापासून तीनशे प्रकल्प बायो सीएनजी तयार करणाऱ्या देशात सुरू होऊन आले चाळीस पूर्ण झाले बाकीच्या काम सुरू आहे या देशातला शेतकरी आता केवळ अन्नदाता नाही ऊर्जादाता बनला तुमच्या बुलढाणा जिल्ह्याला जेवढी वीज लागते तेवढी तर आम्हीच तयार करतो तीनशे ऐंशी मेगावाट वीज तयार करतो या देशातला शेतकरी वीज तयार करू शकतो या देशातला शेतकरी इंधन तयार करू शकतो आणि आता या देशातला शेतकरी पंजाब हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेश मीच अध्यक्ष आहे त्याचा आता बिटुमिन बनवणं डांबर बनवणं सुरू झालं एवढंच नाही तर पाणीपतमध्ये मी पुढाकार घेतला आणि इंडियन ऑइलने एक मोठा प्रकल्प टाकलेला आहे की जे राईस स्ट्रॉ पररी जालतात त्याच्यापासून एक लाख लिटर इथेनॉल दीडशे टन डांबर बिटुमिन आणि सेवन्टी सिक्स थाउजंड टन शहात्तर हजार टन बायो एव्हिएशन फ्युएल बनणार आहे परळी जाळत होते लोक आता अडीच हजार रुपये टन परळीचा भाव मिळणार आहे मी तर अशा मशीन आणणार तर आमच्या विदर्भात आणणार आहे भंडारा चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यात जर्मनीतून आणायचं ठरवलेलं आहे की धानाची काटी करतील धान वेगळा करतील सगळं जे तनस राहील त्याची बेल करतील आणि ज्या ठिकाणी पंधराशे रुपये एकर खर्च पडत होता केवळ आठशे रुपयात काम होईल आणि शेतकऱ्याचा फायदा होईल टेक्नॉलॉजीचा उपयोग आपण करतो मी पंचवीस हजार टन बायो फर्टिलायझर तयार करतो चांगला कल्चर आलेला आहे आणि आता आम्ही द्रोण आहे द्रोण माझ्याकडे चार हजार एकर आम्ही ऊसावर द्रोणनी फवारा केला माझ्या घरी अठ्ठ्याऐंशी टन एकरी ऊस झाला माझी पत्नी शेती बघते अकरा क्विंटल सोयाबीन अवार्ड मिळाला आता अकरा क्विंटलही कमी आहे ब्राझीलमध्ये एका एकरात सव्वीस क्विंटल अर्जेंटिनामध्ये अठ्ठावीस क्विंटल अमेरिकेमध्ये तीस क्विंटल आणि आपल्याकडे आणि सात क्विंटल सोयाबीन आपल्या बीजामध्ये आपल्या रोपामध्ये नर्सरीमध्ये सुधार करण्याची गरज आहे आणि आता आपण नॅनो युरिया आणला एक उसामध्ये चार पोते खत टाकायची आवश्यकता होती दोन पोते युरियाचे दोन पोते मिश्र खताचे आपण आता बॉटल आणले आहे नॅनो युरियाची अडीचशे एम एलची माझ्या घरी वापरली द्रोण आणला आपण जेव्हा युरिया आणि सुफला फेकतो पंच्याहत्तर टक्के वाया जातं आणि पंचवीस टक्के फक्त पिकाला जातं पण द्रोणमधून जर नॅनो युरिया बॉटलमधलं लिक्विड आपण जर स्प्रे केलं तर पंच्याहत्तर टक्के पिकाला जातं आणि पंचवीस टक्के फक्त वेस्ट होतं म्हणजे चार पोत्याच्या ऐवजी दोन पोत्यामध्ये काम होतं आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढतं माझ्याकडे आमच्याकडे झालं आम्ही द्रोण आणले महिला बचत गटांना पंधराशे द्रोण पंधरा हजार द्रोण दिले प्रत्येक गावात जसं यंत्र आहे प्रत्येक गावामध्ये आता द्रोण आहे गावातला तरुण इंजिनियर द्रोण विकत घेईल एकरी साडे सहाशे ते सातशे रुपये खर्च आहे आणि द्रोण मधून आता स्प्रेइंग होणार आहे आणि मी आता प्रयत्न करतो आहे की तो द्रोण जो आहे तो इथेनॉलवर चालणारा द्रोण आला पाहिजे म्हणजे अजून स्वस्त होईल आपल्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आपली सगळ्यात मोठी समस्या पाण्याची आहे माझं बोलणं नीट ऐकून घ्या मी केवळ नेता म्हणून नाही सांगत मला नऊ डिलीट डॉक्टरेट मिळाल्या मी एवढा विद्वान नाही आहे यापैकी पाच डिलीट्स ज्या आहेत त्या कृषी विद्यापीठाच्या आहेत पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ संभाजीनगर महात्मा ज्योतिबा फुले युनिव्हर्सिटी राहुरी रामानंद तीर्थ युनिव्हर्सिटी नांदेड परभणीचं कृषी विद्यापीठ मला आता घ्यायला जायचं आहे जगातल्या आय आय टी मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीच्या मिळाल्या मी तुम्हाला एक मंत्र सांगतो आणि तो मंत्र म्हणजे आपल्या विकासाचा एकच मुद्दा आहे तो म्हणजे पाणी ज्यावेळी आपलं जिगाव धरण बंद पडलं होतं मी वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो मी अठरा हजार कोटी रुपये बळीराजा योजना आणि प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये महाराष्ट्राला दिले आणि जिगाव धरणाकरता चार हजार कोटी रुपये दिले भारत सरकारकडून या बुलढाणा जिल्ह्यातलं जिगाव धरण पूर्ण झालं पाहिजे म्हणून दिले पण धरणाला खूप पैसे लागतात पण आम्ही त्यावेळी गेल्या आठ दहा वर्षापासून काम करतो की धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा थांबलेल्या पाण्याला जमिनीत प्यायला लावा गावातलं पाणी गावात घरातलं पाणी घरात शेतातलं पाणी शेतात मला आनंद आहे आकाश फुंडकर इथे उपस्थित आहेत आकाशच्या मतदारसंघामध्ये किती तलाव झाले किती जलसंवर्धन झालं आजही मे महिन्यात पाणी आहे त्यांना विचारा एकदा बुलढाणामध्ये अजिंठ्यापासून बुलढाण्याचा रस्ता सोळा हजार धनगर समाजाचे लोक गाव सोडून जायचे नदी नाले तलाव सगळे खुलीकरण झाले आज बुलढाणा जिल्ह्यामधलं सिंचन एकोणीस टक्क्यावरून जवळपास सत्तेचाळीस टक्क्यावर गेलं बावीस हजार विहिरी चार्ज झाल्या तुमच्या मलकापूर भागामध्ये ज्ञानगंगा नदी होती त्याच्या पात्रात जागोजागी सहा किलोमीटर खोलीकरण केलं पासष्ट किलोमीटरची लांबीची नदी आता मे महिन्यात देखील वाहताना दिसते मलकापूर तालुक्यातील तामसवाडा तांदूळवाडी गावाजवळ नळगंगा नदीवर जुन्या पुलाच्या ठिकाणी आपण ब्रिज कम बंधारा घेतलाय ऐंशी टक्के पान पूर्ण आहे येत्या पावसाळ्यात दोनशे पन्नास टी सी एम पाणीसाठा निर्माण होईल शेतकऱ्यांना मिळेल मलकापूर तालुक्यातील झोडगा अनुरागबाद या गावाजवळील उंबर नाल्याच्या जवळ पाच किलोमीटर लांबीत खोलीकरण के केले तसेच पंधरा एकर क्षेत्रात एक नवीन तलाव खोदला यात आजही कडक उन्हाळ्यात पाणी आहे आणि या, या तलावातील व नाल्यातील सहा लक्ष घनमीटर माती राष्ट्रीय महामार्गासाठी वापरण्यात आली व वा सहाशे टी सीचा टी सी एमचा एवढा जलसाठा निर्माण झाला एक पैसा खर्च झाला नाही फुकटाच झाला काम का काम का, आम का आम गुठले की जाम एनेतर्फे मी करून दिले आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या सिंचनाकरता आणि पाण्याकरता सर्वोच्च प्राथमिकता मिळेल माझ्या गावात माझ्या शेतीच्या बाजूला माझ्याकडे तीन विहिरी आहे उन्हाळ्यात एक तास पंप चालवायचा मी गावाची नदी खोल केली नाला खोलीकरण रुंदीकरण केलं माझ्या विहिरींना पाणी आलं आता साडेसात साडेसात हास पॉवरचे तीन पंप आहे भवनकुळे साहेब ही ऊर्जा मंत्री होते त्यांची क्षमा मागतो पण वीज मंडळाच्या विजेचा काही भरोसा नाही साहेब असताना बरोबर होती म्हणून आता मी सोलर पंप लावले आणि एक तास जे विहिरीवर पंप चालायचा आता आठ तास माझ्याकडे सिंचन आहे साठ एकर सिंचनाखाली आलं आपल्याला आपल्या विहिरीमध्ये पाणी साठवायचं आहे आणि सोलर पंप जर लावला तर प्रत्येक गावामध्ये पन्नास टक्के साठ टक्के जमीन पाण्याखाली आली शेतकऱ्याचं उत्पन्न अडीच पटीनी झालं तर कशाला शेतकरी आत्महत्या करेल हा देश सुखी समृद्ध संपन्न बनवायचा आहे गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित करायची आहे महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलेली समता स्थापित करणं हे आमचं उद्दिष्ट आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज तर आमचं दैवत आहे यशवंत कीर्तिवंत वरदवंत सामर्थ्यवंत जाणता राजा निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी असं ज्यांचं वर्णन केलं ते छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे माझ्या ऑफिसमध्ये माझ्या घरी माझ्या आईवडिलांचा फोटो नाही आहे पण माझ्या खुर्ची समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे कारण या देशात शिवशाही आणायची आहे आम्ही मंत्री बनण्याकरता राजकारणात नाही आलो आमदार खासदार बनण्याकरता नाही आलो पैसे कमावण्याकरता नाही आलो मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं देशात केली आहे पण एकही कॉन्ट्रॅक्टर जर तुम्हाला भेटला आणि त्यांनी सांगितलं की गडकरी साहेबांना कॉन्ट्रॅक्ट घेण्याच्या आधी भेटलो होतो मला सांगून द्या मी तुमच्यासमोर उभा नाही राहणार राजकारण आमचा धंदा नाही आहे राजकारण म्हणजे समाजकारण सेवा कारण आणि विकास कारण केवळ सत्ता नाही बदलली आहे समाज बदलला आहे हे आमचं उद्दिष्ट आहे पॉलिटिक्स इज अ इन्स्ट्रुमेंट ऑफ सोशो इकॉनॉमिक रिफॉर्म पंडित दीनदयाल उपाध्यानी सांगितलं की समाजातला तळागाळातला शेवटचा माणूस दोषोषित आहे पीडित आहे दलित आहे सामाजिक आर्थिक शैक्षणिक दृष्टीने मागास केला आहे त्या शेवटच्या माणसाला ज्या दिवशी रोटी कपडा आणि मकान मिळेल त्या दिवशी आमचं कार्य पूर्ण झालं असं आम्ही समजू आणि ज्या दहा वर्षामध्ये आम्ही या दरिद्र करता योजना आणल्या उज्ज्वला योजना आणली आपल्या इथल्या जीव लोकांच्या गरीबाची काळजी घ्यायला आयुष्य योजना आणली वयोश्री योजना आणली कधी भेदभाव केला मुसलमानांना योजनेचा फायदा मिळणार नाही असं कधी केलं दलितांना मिळणार नाही असं कधी केलं असेल तर एक जण उभा राहून सांगा सबका साथ सबका विकास सबका प्रयास पण या ठिकाणी विरोधक जेव्हा आमच्या कामाला उत्तर देऊ शकत नाही तेव्हा जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करून आला की बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्ही बदलवणार आहोत बाबासाहेबांचं संविधान बदलवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही सुप्रीम कोर्टामध्ये केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि सात न्यायमूर्तींनी निवाडा दिलेला आहे की कोणीही व्यक्ती कोणीही पार्टी कुठलीही पार्लमेंट आणि कोणीही मंत्रिमंडळ हे घटनेचे मूलभूत तत्व बदलवू शकत नाही सैलंट फीचर्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन कॅनॉट बी चेंज हे कोणी बदलवू शकत नाही लोकतंत्र समाजवाद धर्मनिरपेक्षता फ्रीडम ऑफ स्पीच फंडामेंटल राईट हे बदलण्याचा अधिकारच कोणाला नाही आहे पण पार्ट बी मध्ये जी घटना आहे त्यातली जी कलम आहेत ती वेळोवेळी सरकारला बदलवण्याचा अधिकार आहे पण आमच्यावर आरोप करणारा काँग्रेसवाल्यांना मी प्रश्न विचारू इच्छितो की बाबासाहेबांचं संविधान तुमच्या स्वार्थाकरता इमर्जन्सीच्या काळात तोडमरोड करण्याचं पाप कुणी केलं ऐंशी वेळा संविधान तोडण्याचा पाप या काँग्रेस केलं आणि आता तुमच्याकडे येऊन सांगतात की भाजप चार सो के पार बोल रहे हैं कि उनको बाबा का संविधान बदलना है मुसलमानाना सांगतात ये बी जे खतरनाक है ये चुन तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे सुरक्षित रहना है तो पर मुहर लगाओ मी तर जातपात काही पाळत नाही मी लोकसभेला होतो मी जातीपातीचा कोणाला ऐकत नाही पाळत पण नाही मी सांगितलं मै नागपूर का नागपूर मेला नागपूर की जनता मेरा परिवार मैं उनका और आणि मी नाराही दिला जो करेगी जा, जो करेगा जात की बात उसको कसके पडेगी लात माणूस हा जात पंत धर्म भाषेने मोठा नसतो माणूस हा गुणानी मोठा असतो हिंदू मुसलमानाला ज्या भावात पेट्रोल डिझेल मिळतं गॅसचं सिलेंडर मिळतं त्याच भावात दलितालाही मिळतं मुसलमानालाही मिळतं आणि हिंदूलाही मिळतं या समाजातला जातीवाद अस्पृश्यता या समाजातली गरिबी भूकमरी बेरोजगारी दूर करून समृद्ध संपन्न शक्तिशाली हिंदुस्तान आम्हाला बनवायचं आहे देशाला विश्वगुरू बनवायचा आहे फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवायची आहे आणि जगात एक शक्ती म्हणून भारताला निर्माण करायचा आहे आम्ही लहानपणी एवढंच शिकलो हम दो चार रहे ना रहे ना तेरा वैभव अमर रहे माझी मा आपल्याला विनंती आहे की जे साठ वर्षात नाही झालं ते दहा वर्षात मोदीजीच्या सरकारने करून दाखवलेलं आहे आणि हेच काम पुढे करायचं असेल या मतदारसंघामध्ये रक्षाताईच्या रूपाने एक कार्यक्षम कर्तृत्वान तुमच्या कामाकरता माझ्या घरी पन्नास साठ वेळा चक्रा मारणाऱ्या रक्षाताई ज्यांनी या ठिकाणी विकासाची कामं केली पाठपुरावा केला मी केलेल्या कामाची पण यादी वाचत नाही आणि करणाऱ्या कामाची पण माहिती देत नाही कारण तुम्ही ते सगळं बघता पण तुम्हाला ही तुमचं जे भविष्य बदलून आलेलं आहे तुमच्या जीवनामध्ये जो फरक पडून राहिलेला आहे तुमच्या जीवनामध्ये जो आनंद येतो आहे परिवर्तनामुळे तो जर पुढे वाढवायचा असेल तर पुन्हा एकदा कमळाच्या फुलाची बटन दाबून मोदी साहेबांना विजयी करा आणि आपली सेवा करण्याची त्यांना संधी द्या अशी मी विनंती करतो रक्षाताईंचा तेरा मे रोजी जन्मदिवस आहे त्याच दिवशी मतदान आहे आणि म्हणून त्याच दिवशी जन्मदिवसाची भेट म्हणून कमळाच्या फुलावरची बटन दाबा आणि त्यांना विजयी करा अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो मला जळगावला पोहोचायचं आहे भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय नमस्कार या ठिकाणी